ओ अरे भाऊ, अरे लय देवासारखे भेटले गाड्या तुम्ही.
का हो, काय आलं?
अहो का सांगू तुम्हाला, थांबा मग बसा जागा.
बसा ना, बसा बसा ना. काय म्हणता?
अहो ते फोन नाही घेतला मध्ये मी, तो फोन फुटला राव.
हा, कस काय फुटला?
ते काय झालं, ते लाडकी बहिणी योजना नाही आलं का, मी लय फोन खेळत होतो, तर बायको म्हणली लय खेळतात ना मा तेवढं ऑनलाईन करून द्या.
हा हा
मग ते काहीतरी ऍप घेतलं त्याच्यात, त्यात ते सगळं करा म्हणी, त्यात टाकलं मी सारं. आणि शेवट म्हणे ते फोटो दाखा,
हा
फोटो काढला आणि तो नेमका काळा निघला.
हा
आता मग साधा फोन, त्यात साधे फोटो निघणार बरोबर का नाही, त्यात काळा फोटो निघला, डायरेक्ट फोडून टाकला.
हा चांगलाच कारभार केला गाड्या.
मग आता का करा, सासूबाईला फोन लावायचा, त्यात नेमकंच बॅलन्स टाकलेला होता, आता महिनाभराचा बॅलन्स गेला.
सीमा गेलं त्याचं.
सिम आहे पण आता मग काय करता, काय टाकीत ते. ते एक तर बॅलन्सचे पैसे वाढून ठेवले ते अंबानी काकानी.
हा
तुम्ही एक काम करा बरं, अर्जंट मध्ये ते सासूबाईला फोन लावा पटकन.
नाही नाही, तुला वेळ बोलत बसतो
आहा, आज लवकर आहे, पाऊस पाण्याचं लवकर करून दी.
आहे ना, दिलास तुला फोन. मग नेमका ती तुझ्या संग बोलायला लागली, माझ्या संग मला विसरतीन मग ती सासूबाई तुझी.
कोण
ते कसं आहे ना, आई पाळी खाऊ दोघं संग घेऊ बोलून.
बरोबर, मग दोघं भाऊ पहिले मला दिलो.
हा जमन.
त्या अंबानी काकानी ठेवला रिचार्ज वाढून, तू लाव पटकन फोन, ते पैसे गेले, सिम कार्ड गेलं, मोबाईल गेला, आज लाव ना.
हॅलो, रिंग जोर राहिली, बोल. हो चालले, बोल.
हॅलो, हा सासूबाई कशा आहेत? लय दिवसांनी. अहो काय सांगू तुम्हाला, ते फोन फुटला ना आता. हा येऊ परत हरी भाऊच घातला आता.
माझ्या संग बोलायचं का तिला?
अरे थांब, ते काय झालं, तुमच्या पोरीने फोडा तो फोन.
तो बोलणं राहून दे, पण मला बोलून दे एक मिनिट.
अहो बरोबर.
हॅलो, हा तुमचं बोलणं चालू राहून द्या, पण आम्हाला पण विसरू नका हो. हा तुम्ही तुमच्या बोला जावाय संग बोला. हा पण आम्हाला पण विसरू नका. हा मग काय म्हणता? हा देतो ना, असं तरी काय बोलायचं बाबा.
हॅलो, हा ते तुमच्या पोरीने फोडा भरला तुमचा फोन, ए मी घेतलेला फोन.
हा काय केलं ते लाडकी बहीण नाही का, तुम्ही केलं असं म्हणा ते, पण मला घरी करायला लावलं फोनवर. म्हणे पावसा पाण्याची नाही जात मी बाहेर, घरीच करून द्या कागदा भिजत येत. हा येतो ना घरी करता.
अरे ते लाडकी बहीण आहे, लाडकी आजी नाहीये.
अरे पण थांब ना, आ ते नितीन काय केलं, ते हे घेतलं फोन मध्ये काहीतरी घेतलं ऍप, आणि त्या ऍप मधून ते सगळं टाकलं, आधार कार्डचा नंबर आणि ते. हा आणि शेवट शेवट आलं ते फोटो काढा म्हणे, त्यात फोटो काढायचं आलं. आणि मी आपला गरीबावानी साधा फोन घेतलेला. हा त्यात कॅमेरा एवढा चांगला नव्हता, ते फोटो काढायला गेलो आणि तो काळात निघला, डायरेक्ट फोडला फोन तिने. हा आणि ते करायसाठी मी बॅलन्स टाकला. आणि तुम्हाला माहितच आहे ना केवढे भाव वाढले त्याचे, पन्नास ने साठ नेच भाव वाढले त्याचे डायरेक्ट. हा
ते तुम्ही बोला मग मला बोलून दे. हॅलो, आपल्याला जायचं बरं फिरायला. हा चांगलाच पाऊस येऊ राहिलाय, जाऊ कुठं तरी महाबळेश्वरला. हा कधी आता मग? लगेच नाही का आता? आता लगेच नका येऊ, काम धंदे आम्हाला, थांबा जरा. म्हणजे तुमच्या जावायला फोन बिन घेऊन द्या, परत माझ्याकडे नाही आला पाहिजे हो देऊ. हा बोला द्या संग.
हॅलो, तुम्हाला आले असतील मग आज तीन हजार. हा म्हणूनच फोन नाही केला गाड्या. हा मा बी फोन फुटलेला होता म्हणा, मला कस काय फोन लागल. पण हे तुम्ही काय करा आता, पुढचा जो हप्ता येणार आहे का तो हप्ता आहे ना डायरेक्ट मला पाठवून द्या. कायला म्हणजे तुमच्या पोरीला फोन घेतो ना, तिचं काय झालं फोन नाही फोडला का, अशी वागा तिथंच काय अमेरिकेतून आली, शंभर फोन घेईन एका टायमाला. आता फोन घ्यावा लागेल साधा आणि त्यालाच हप्ते भरावे लागेल वर्षभर. हा काय करता मग वय, पण तुमचं बरं वय बसला.
अरे मी असलो सगळ्यांचा वेळ बसत. फोन केला त्यांनी मला आधी.
आपण पहा ना एस टी फुकट आणि वय कमी करून याचा हप्ता. बाबा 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 मस्त काम आहे.
अ, काय करता अ, तुम्ही घाला आता जीन्सची पॅन्ट आणि आम्ही घालतो गाऊन, घेतो वाढण्या आणि बांधी ती मुंडक. मग आता काय करता? वय कमी केलं तर लाडकी बहीण आणि वय जास्त केलं तर फुकट एस टी. हा, तुमच्याकडं पुरी म्हशी आहेत, किती हप्ते येतो साऱ्यांचा मिळून?
किती किती?
सात आठ. बाबा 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 बाबा.
अगं ग ग लय पैसे येते त्यांना, आपल्याला कधी विकत घ्यायला बसले आता हे.
हा ना राव, ते जर करा लागेल.
त्यांना म्हणा दोन एक आमच्याकडे पाठवून द्या.
अरे भाऊ म्हणते दोन एक पाठवून द्या आमच्याकडं, महिन्यातले दोन हप्ते आम्हाला पाठव.
तेवढे दोन भांड्याला काम येतील.
हा, किराणा बिराणा मस्त पैकी. आता आहे ना रक्षाबंधन आलेलं आहे, मी काय करतो तिला पाठवून देतो तिकडं.
अरे तिला काय पाठवतो, तिला येत राहून दे ना, मी आहे ना, मी सांभाळतो ना.
कोणाला?
सांभाळतो ना बाबा तो सासूला, राहून दे ना तिला आणि इकडे बोलून तू ऐकूला इथं.
बर तसं करू मग, तुम्ही इकडे या.
त्यांना म्हणलं जे पाऊस बिऊस झालाय जाऊ म्हणलं फिरायला जरा.
हा चांगलंय, आम्ही बी येतो मग तुमच्या संग.
तू काय आले तो? अरे वावरात गावात झालाय बस उपटीत ते, आम्ही जातो येतो जाऊन. अरे दे इकडे, मला जायचं हरिपाठा, तुला काय आहे का नाही श्रावण आखाड बिखाड? ठेवू का? या मग उद्या परवा. ऐ अरे ते आता देते म्हणून राहिली.
हा जाईन मग घ्यायला.
अहो सध्या काम आहे, नंतर येतो. ठेवू का?